जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नांदेडमध्ये पोलीस प्रशासनाकडून रात्री निर्भया रॅलीचे आयोजन करण्यात आले होते भयमुक्त आणि सुरक्षित नांदेड या संकल्पनेतून या रॅलीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी जिल्ह्याच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक अश्विनी जगताप यांनी दिली तर या रॅलीमध्ये समृद्ध जीवन प्रतिष्ठान संस्थेने काढलेल्या मशाल रॅलीने यावेळी शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले आपलं नांदेड रात्री सुद्धा महिलांसाठी निर्भयमुक्त राहावे यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी जिल्ह्याच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक अश्विनी जगताप यांनी यावेळी माध्यमांना दिली आज जागी महिला दिनानिमित्त माननीय पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाकडून नांदेड ना जिल्हा ना पोलीस दलातर्फे की आपण नांदेड शहरात तयारी केली होती भयमुक्त आणि सुरक्षित नांदेड ही संकल्पना हा विषय घेऊन आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला याच्यामध्ये खूप उत्स्फूर्त आणि खूप उत्साहाने प्रतिसाद समाजातल्या वेगवेगळ्या घटकांमधून आम्हाला मिळाला अगदी लहान मुलींपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत नागरिकांपर्यंत महिला याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या वेगवेगळ्या समाज घटकातल्या महिला होत्या डॉक्टर्स होते शिक्षक शिक्षिका होत्या नर्सेस होत्या काही अधिकारी होते तर वेगवेगळ्या समाज घटकातल्या फ फळ विक्रेत्याही होत्या त्यामुळे वेगवेगळ्या समाज घटक आणि वेगवेगळे वयोगट यामधल्या महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद यांना नांदेड रॅलीला दिला निर्भया रॅलीला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि आपलं नांदेड निर् निर्भयरित्या रात्रीचं सुद्धा महिलांना सुरक्षित राहावं हो। याकरिता आम्ही नांदेड जिल्हा पोलीस असदैव कटिबद्ध आहोत वेगवेगळे उपक्रम नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे भरोसा सेट असो दामिनी असो आता नुकताच मान्य पोलीस निरीक्षकांनी चालू केलेला सेफ स्पीक सेफ राईट हा उपक्रम असो हा आपण महिलांकरता नांदेडकर वासियांकरता राबवत आहोत हो। पुन्हा एकदा नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे सर्वांना महिला दिनाच्या कुठे अंदेड सुरक्षित आणि भयमुक्त निर्भय व्हावं महिलांसाठी सर्वांसाठी हा विचार हा विषय लोकांपर्यंत घेऊन जाणं हा उद्देश होता